दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघाकरता उद्या मतमोजणी होती आहे. 7 मे 2024ला मतदान झालं आहे आणि 4 जून 2024ला जवळपास एक महिन्यानंतर काउंटिंग होते. संपूर्ण राज्याचं लक्ष माढा लोकसभा मतदारसंघाकडे आहे. खरं तर ही निवडणूक भारतीय जनता पक्षाकरता सुरुवातीपासूनच टेन्शन वाढवणारी ठरलेली आहे. ते अगदी एक्झिट पोलपर्यंत हे टेन्शन वाढतच गेलेलं आहे भारतीय जनता पक्षाचं. देशामधला सर्वात प्रबळ पक्ष, राज्यातला सर्वात मोठा पक्ष, तरीसुद्धा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपला खूप इथं काम करावं लागलेलं आहे, खूप पळावं लागलेलं आहे. आणि एवढं करूनसुद्धा एक्झिट पोलमध्ये माढा लोकसभा मतदारसंघामध्ये तुतारी वाजेल, म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील विजयी होतील असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. जवळपास सगळ्याच वाहिन्यांचा असा अंदाज आहे. मात्र भारतीय जनता पक्षाच्या म्हणण्यानुसार त्यांचा उमेदवार या मतदारसंघात विजयी होतोय. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पुन्हा इथून खासदार म्हणून विजयी होतील असा अंदाज भारतीय जनता पक्षानं वर्तवलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की सायलेंट वोटर, आम्ही केलेलं काम यामुळे आणि मोदींच्या वर विश्वास लोकांचा, त्यामुळं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मतदार पुन्हा संधी देतील. माढा लोकसभा मतदारसंघ हा हॉटस्पॉट राहिला. निवडणुकीमध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांनी उमेदवारी मागितली. रणजितसिंह नाईक निंबाळकर नको असा दावा मोहिते पाटील यांनी केला. याचबरोबर फलटणच्या रामराजे नाईक निंबाळकर जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे नेते आहेत, त्यांनी सुद्धा अशीच मागणी केली होती. मात्र भाजप आपल्या मतावर ठाम राहिलं, त्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच उमेदवारी दिली. याचबरोबर भारतीय जनता पक्षानं माळशिरसचे आमदार राम सातपुते, ज्यांना मोहिते पाटलांनी सहकार्य करून आमदार केलं होतं, त्यांना solapur_district मतदारसंघाची उमेदवारी दिली. यानंतर नाराज झालेल्या धैर्यशील मोहिते पाटील यांनी या मतदारसंघामध्ये सस्पेन्स निर्माण केला. आपण काय भूमिका घेणार हे लवकर जाहीर केलं नाही. यामुळे मोठ्या प्रमाणात राज्याचं लक्ष माढा लोकसभा मतदारसंघावर केंद्रित झालं. भारतीय जनता पक्षाने इथं मोठं काम उभं केलेलं आहे, अनेक योजना मंजूर केल्या आहेत, तरी स्वतः ही चर्चा न होता मोहिते पाटलांच्या भूमिकेवरच निवडणूक फिरली. शिवरत्न बंगला हाच केंद्रबिंदू ठरला. यानंतर प्रचार झाला, आरोप प्रत्यारोप झाले, मतदान झालं आणि या मतदारसंघामध्ये तुतारी हे चिन्ह इतकं रुजलं की राज्यभर याची चर्चा सुरू झाली. बारामतीपेक्षा माढ्याची चर्चा सुरू झाली आणि या मतदारसंघामध्ये भाजप माध्यमांच्या बाबतीमध्ये, प्रसिद्धीच्या बाबतीमध्ये हे बॅकफूटला गेलं होतं. आता मतमोजणी उद्या होते आहे. एक्झिट पोलचे निकाल जे आलेले आहेत किंवा एक्झिट पोल संदर्भात जे काही अंदाज व्यक्त केले गेले आहेत, यामध्ये इथं धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी होतील असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. मात्र भारतीय जनता पक्षाने हा अंदाज चुकीचा आहे असं आधीच सांगितलेला आहे. इथून निंबाळकर हे विजयी होतील असा त्यांचा अंदाज आहे. फार मोठ्या प्रमाणात निवडणुकीमध्ये चुरस होती. जवळपास 63.65% इतकं मतदान झालेलं आहे.
67,530 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आता उद्या याची मतमोजणी सोलापूरला रामवाडी गोदामामध्ये होणार आहे. दुपारी 3 वाजेपर्यंत निकाल अपेक्षित आहे. माढा लोकसभा मतदारसंघाचा जो निकाल आहे तो माळशिरस, माण, फलटण, खटाव आणि सांगोला या विधानसभा मतदारसंघामध्ये निंबाळकर आणि मोहिते पाटील किती मतं घेत आहेत यावर बरंचसं काही अवलंबून आहे. करमाळा आणि माढ्यामध्ये आमदार शिंदे बंधूंनी निंबाळकरांसाठी झोकून देऊन काम केलं, मोठ्या प्रमाणात तिथं प्रचार केला. याचा कितपत उद्या फायदा खासदार निंबाळकरांना होतो हे पाहणं गरजेचं आहे. मात्र निवडणुकीच्या मतदानापासून ते एक्झिट पोलच्या अंदाजापर्यंत सध्या तरी हवा तुतारीचीच आहे. आता उद्या तुतारी वाजणार की कमळ फुलणार हे समजून येईल.